स्वराज्याचे संकल्पक शहाजी राजे, ज्या देखण्या वारसदाराने हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते राजे शिवछत्रपती, आणि ज्या देखण्या वारसदाराने हे स्वराज्य आपल्या खांद्यावरती पेललं ते राजे शंभूराजे. मायभूमीच्या या मराठमोळ्या वारसदारांना ज्यांनी स्वराज्याची भूमी परकीय पारतंत्र्याच्या जोखड्यातून मुक्त केली त्यांना कृतज्ञतापूर्ण नतमस्तक होते. महाडच्या या पवित्र क्रांतीभूमीतून ज्यांनी समतेचा अल्लागार दिला ते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करते. सत्ता हाती नसतानाही ज्यांचा दिल्लीपर्यंत दबदबा होता, ज्यांचे वक्तृत्व म्हणजे पाण्यालाही पेटवणारा धबधबा होता, आज त्यांच्या आठवणीत अश्रूंना वाहण्याची मुभा आहे. कारण साहेब, आज तुमच्यामुळेच महाराष्ट्रात मराठी माणूस अभिमानाने उभा आहे. ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करते. महाराष्ट्राचे लाडके कर्तृत्ववान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अहोरात्र आपला देह चंदनासारखा झिजवणारे आणि 24 तास गोरगरीब जनतेच्या हकेला ओ देणारे हृदयस्थ नेतृत्व आमदार भरतशेठ गोगावले साहेब, युवकांचे प्रेरणास्थान महाराष्ट्र राज्य कोर कमिटीचे सदस्य विकास शेठ गोगावले. एका यशस्वी पुरुषामागे एका यशस्वी स्त्रीचा हात असतो. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विशाल कर्तृत्वाची सावली माय माऊली सुषमा काकी गोगावले. 32 रायगड महायुतीच्या निमित्ताने आज 32 रायगड लोकसभेच्या निमित्ताने आज महायुतीचे उमेदवार माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रचारार्थ या सभेचे आयोजन केले आहे. तसेच व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, या रायगडच्या भूमीने गेली 30 वर्ष एकच झेंडा, एकच पक्ष आणि एकच उमेदवार निवडून दिला. बाबासाहेबांचा संघर्ष, शिवछत्रपतींचा स्वाभिमान उरातून पेटवत, शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा झंझावत कायम या दऱ्याखोऱ्यातून घोंगावत राहिला. समर्थांनी ज्या पुण्यभूमीतून संस्कारांचे लेणे दिले त्याच पुण्यभूमीतून अनंत गीते निवडून आले. आज माझ्यासारख्या तरुणीला प्रश्न पडतो, या विश्वासाच्या, या प्रामाणिकतेच्या, निष्ठेच्या बदल्यात काय मिळाले? फक्त आणि फक्त निष्क्रियता, कृतीशून्यता, निष्क्रिय नेते अनंत गीते. विकास हा बांधिलकीतून होत असतो. झाडाला जमिनीचे बंधन आहे म्हणून जमिनीचा झाडाचा विकास होतो. नदीला पात्राचे बंधन आहे म्हणून नदीचे अस्तित्व टिकून आहे. तारेला खुटींचे बंधन आहे म्हणून तारेतून सूर निघतात. स्वराज्याच्या या पवित्र भूमीने ही बांधिलकी जपली, पण गीते साहेब, आपण अनेक पिढ्यांची घोर निराशा केली. एकही काम या मतदारसंघात आणले नाहीत. प्रत्येक वेळी मते मागताना 5 वर्षातून एकदा लोकांसमोर हात जोडलीत, लोटांगण घातलीत, पण हीच लोटांगणे दिल्लीत संसदेमध्ये रायगड रत्नागिरीच्या विकासासाठी घातली असतीत ना, तर आज रायगडचा विकास झाला असता.
गीते साहेबांना पाठिंबा, निस्वार्थ पाठिंबा देऊन निवडून आणणारे आमदार भरतशेठ गोगावले साहेबांसारखा एक भक्कम शिलेदार आज त्यांच्या सोबत नाही, हा त्यांचा पराभव आहे. देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो असे सावरकर म्हणतात. माझ्या मातृभूमीचे रक्षण हे माझे परम कर्तव्य आहे आणि तिच्यावर आक्रमण करू पाहणारा मग तो कुणीही असो, त्याला जिवंत सोडणार नाही असे छत्रपती सांगतात. या हिंदुस्थानच्या भूमीवर प्रेम करणारा मग तो कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा असो, तो एक भारतीय आहे असे बाळासाहेब सांगतात. या देशाला शिवछत्रपतींचा स्वाभिमान आणि बाळासाहेब ठाकरे यांचा अभिमान जपणारे नेतृत्व हवे. आज या देशाला कल्पक, सिद्धेयक, ध्येयवादी आणि संकल्पक नेतृत्वाची गरज आहे आणि हे नेतृत्व मोदी साहेबांकडे आहे. सुनील तटकरे साहेब त्यांचे शिलेदार आहेत. आज या देशाला सामर्थ्यशाली, शक्तिशाली आणि उन्नत राष्ट्र बनवायचे असेल तर महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे साहेब यांना मत द्या. घड्याळ चिन्हावरती बटन दाबा आणि साऱ्यांना सांगा, हीच ती वेळ आहे देशाप्रती आत्मीय भाव प्रकट करण्याची, राष्ट्राला आठव्या जगात सामर्थ्यशाली बनवण्याची आणि सन्मान्य आमदार भरत शेठ गोगावले यांना विश्वास देण्याची, शक्तिशाली बनवण्याची आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची. म्हणून जमलेल्या माझ्या तमाम जनतेला विनम्र आवाहन करते आणि राष्ट्राच्या, देशाच्या या पवित्र ध्येयामध्ये सहभाग घेण्याचं आवाहन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.